हा.
आंबे नाही मोरले, आता आम्ही खायचं तरी काय?
काय खातोस?
केक खातो.
शिमग्याला गावाला जातो. स्वारगेटला होतो, स्वारगेटला. इथं गाड्या लागतात, चोरवण्याची गाडी लागते. अजून मुळशी मार्गे जाणारे खेड. कराटाचे लोक आले.
ती नाही हेच थांबले.
हा, त्यांना सांग ना ताई, थोडी साईड देता का?
बॅग घे पलीकडच्या कुठल्या.
लोकात लोका जो माप लोका शिमगा. खेडात आलेलं आहे फायनली. गाडीला गरमी बघ बघ. बाय माझ्या आईशी. चल, आपल्याला आवडतो असला काय तरी. आणि किसन बुवा पिताय चाय, चायचा घोट. आतमध्ये गर्दी आहे मापशी, खाय बसलीत लोक. हे खेडचं स्टेशन आहे, खेड, खेड बसस्थानक. देव बघा देव.
चिरणी विठ्ठलवाडी फायनली आलो आहोत गावाला, शिमग्याला. मी किसन बुटे. चला.
शिमग्याचा ढोल वाजायला आलेला आहे आम्ही.
बॅग बघ ईशा, बॅग बघ.
उडवली तुला.
डायरेक्ट त्या घर लिहून ना त्या डोंगरावर वर. देव आला आता वर.
आंबे नाही मोहरले, आता आम्ही खायचं तरी काय?
केमिकल.
मोहर आहे.
लोट्याच्या केमिकलने काय आंबा राहिलाच नाही.
मे महिन्यापर्यंत टिकतोय का नाही काय माहिती.
मोहर जायचा घालून सर. हा फायनली आलो घरी. हाय ग, बॅग जड झाली. नो हॅलो.
पिशवीला काय लावलाय?
बस, महामंडळाची बस. देवाचा हार.